आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीची चटपटीत भाजी. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण 250 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्याला लागणारं सर्व साहित्य आपण काढून घेतलेलं आहे. आता तव्यावर धने घेतले आहेत एक छोटी वाटी, जिरे घेतलेत एक चमचा, मेथ्या घेतल्या आहेत एक अर्धा चमचा, बडीशोप 2 चमचे आणि हे लाल मिरच्या घेतल्या आहेत. आणि हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित लोखंडी तव्यावर भाजून घेणार आहोत. भाजताना असा खमंग वास सुटतो आणि छान आपले खरपूस असे सर्व मसाले भाजले. आता आपण कढीपत्त्याचे 3 ते 4 कांड्या घेतलेल्या आहेत. कढीपत्त्यामुळे आपल्या भाजीला जो मसाला आपण तयार करणार आहोत त्याला खूप छान फ्लेवर येतो. तव्यावर आपण भाजलेले सर्व मसाले थंड होऊ द्यायचे आणि नंतर मिक्सरला काढायचे. तोपर्यंत आपण मिरच्या पोटामध्ये कट करून आतलं बी काढून घेऊया. घरामध्ये प्रत्येकाच्या चवी वेगवेगळ्या असतात. कोणाला गोड खायला आवडतं, कोणाला तिखट खायला आवडतं आणि काही जणांना गोड आणि तिखट असं कॉम्बिनेशन मध्ये पण जेवायला आवडतं. तर ही अशीच चटपटीत अशी आपली मिरची तयार होणार आहे. आपण असं बी काढून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेला मिरची फोडायची आहे आणि आतलं बी एक ते काढून टाकायचं, ज्यामुळे आपल्याला मध्ये छान आपण जो मसाला तयार केलेला आहे त्याचं स्टफिंग भरता येईल. मसाला आपला सर्व थंड झाला आहे आणि आता आपण कढीपत्ता जो भाजला होता त्याच्या मधले दांडा काढून टाकायचा आहे आणि नुसती पानं घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीनं सर्व मसाला मिक्सरला बारीक करायचा आहे. आपण आता याच्यामध्ये छोटी वाटी फुटाण्याची डाळ, फुटाणे पण घातलेले आहेत आणि त्याच्याबरोबर 1 चमचा खडे मीठ घातलं आहे. आपण आता मिक्सरला सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपली छान अशी मसाल्याची पावडर तयार झालेली आहे. आता ह्या मसाल्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण दही घालणार आहोत. घट्ट दही घेतलं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण बिलकुल कमी आहे. अशा पद्धतीनं हे दही सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळे मसाल्याला बाइंडिंग तर येतच, त्याचबरोबर मस्त अशी मसाल्याची टेस्ट आंबट आणि तिखट अशी टेस्ट तयार होते आणि त्यामुळे मिरची खायला खूप छान लागते. आपण या रेसिपीमध्ये फुटाणे घातलेले आहेत. फुटाणे जर तुम्हाला घालायचे नसतील तर तुम्ही फुटाण्याची डाळसुद्धा वापरू शकता आणि फुटाण्याची डाळ पण घरामध्ये नसेल तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीनं आपलं सर्व स्टफिंग रेडी आहे. आपण आता छान असं भरून घ्यायचं आहे. आपण या मिरचीमध्ये मसाला बारीक करताना खडे मिठाचा वापर केला आहे. तुम्हाला जर खडे मीठ घालायचं नसेल तर रेग्युलर मीठ पण घातलं तरी पण चालतं, पण खडे मिठामुळे पण मसाला लवकर बारीक होतो आणि टेस्ट पण खूप छान येते. आता आपण तेल घातलं आहे आणि मोहरी, जिरे, हिंग आणि 1/4 चमचा हळद घालून आपण सर्व मिरच्या स्टफिंग केलेल्या पॅनमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि छान खरपूस आपल्याला त्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांची भाजी करताना अशा पद्धतीचं पसरट पॅन घ्यायचं, ज्यामुळे मिरच्या व्यवस्थित सर्व मिरच्या एकसारख्या भाजल्या जातात. मिरची छान भाजली तरच ही खायला खूप छान लागते. जर खोलगट कढई घेतली तर मिरचीला सगळ्या मिरच्यांना छान भाजता येणार नाही आणि नुसत्या वाफल्या जातील. आपल्याला या मिरच्या नुसत्या वाफवायच्या नाही आहेत, त्यांना खरपूस भाजायचं आहे, ज्यामुळे या मिरचीची ओरिजिनल टेस्ट चांगली लागते. अशा पद्धतीनं ही मिरची एक साईडनी आपली छान भाजली आहे. आता दोन्ही साईडनी आपण या मिरच्या छान भाजून घेणार आहोत. हे स्टफिंग आपण वापरून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या मिरच्या या स्टफिंगमध्ये वाळवून पण या मिरच्या वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. खायला या मिरच्या अप्रतिम लागतात आणि वाळलेल्या मिरच्या मंद गॅसवर तळून घ्यायच्या. या तळलेल्या मिरच्यासुद्धा खायला खूप छान लागतात. आता अशा पद्धतीनं आपले छान दोन्ही साईडला मिरच्या भाजलेल्या आहेत. आपण आता गॅस बंद केला आहे. आता ही मिरचीची भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आपण आता ही भाजी आंब्याचा रस, चपाती आणि भाजी अशा पद्धतीनं सर्व करणार आहोत. फुटाणा घालून तयार केलेली हिरव्या मिरचीची स्टफिंगची भाजी आवडली का तुम्हाला? आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.